हिंदवी स्वराज्याच्या उभारणीमध्ये अनमोल योगदान दिलेल्या वैभवशाली रायगड भूमीचा शिवकालीन इतिहास जाणून घेण्यासाठी बबन शेलार टॉक करा नी करा आणि शेअर रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील पुढत या ठिकाणी आपण आलो हे गाव साध्या सुधक आहे शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याच्या उभारणीत नितीन या येथील महिलांनी आपल्या पराक्रमाची शर्त गाठून हिंदू समाजाचे उपाय केलं ते हे गाव चलाचं गाव म्हणून ओळखलं जात जातं आणि आधी चलाचे वंशज इथे राहतात थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की शलाम हे शास्त्र तेजी क्षेत्रिय यांची है। सत्ता इसुशन पूर्व आठशे ते साडेबाराशे या काळात संपूर्ण गोव्यापासून मुंबई मुंबई बंदरावर आणि कोल्हापूरवर होते हे श्रीराजे शिवामाचं आम्ना पुढे काळोबत जशी जशी शतक उलटली तसे ते, ते नाव आपापल्या सोडून शरार होत आलेलं आहे असं एक शास्त्रज्ञ जी आणि राज शेणं आजही त्याच शास्त्रज्ञाने चौकच उभं आहे आणि हे कुडपण गाव शेण मामांचं गाव ऐतिहासिक गाव ज्या गावाने घर आला पण शिंग गेला अशा सिंहगडावर गेल, आपल्या पराक्रमाची शर्त वाटून नाव अवलंबण केलं ते हे शेजारांचं गाव शेलार मामांचं नाव गाव शरद मामांचं गाव शेजारांचं नाव कोंडाजी रायाजी शेलार त्यांच्या वडिलांचं नाव रायाजी शेलार आ आता इथे आपण आलो आहोत इतिहासाचे पुनरुत्थान करायचं काम आम्ही करतो आहोत का तर काल जाऊन पुढची पिढीला जा आपला इतिहास माहिती करावा आपल्या पूर्वजांचा काय केलं पूर्वजांनी देशासाठी केलं भारतासाठी केलं देशासाठी केलं आणि या राज्यासाठी महाराष्ट्रासाठी काय केलं आपलं झेब तिचं पोंड्याने उठवले ते शला तानाजी मानुसरे आणि सूर्यजी मालुसरे आणि ते माल हे शलावनामा ऐंशी वर्षाचा म्हातारा हा शेवटी त्या आप? पंधराशे जमीमाना अवदे भावनाच्या शेपाळ्यांना भेटला आणि जे प्राप्त करून सिंहगडावर आपला पटकवला ते शेलार मामा हे ते त्यांचे जन्मस्थान आणि हे त्यांची लोक आहेत आता ते तुम्हाला थोडक्यात माहिती इथली सांगतील सांगा आपलं हे कुठतात शेलार मामाचं जन्मस्थळ हवं जवळच शेलारखेंड आहे प्रतापडे शेलारखंड मधून जवळच आहे जावली तालुका ऐतिहासिक आहे आपलं कानाजी मालुशरांचं गाव गोडवली ज्या वेळेला गोडवलीवरती हल्ला झाला आणि तिथं पार्वतीबाई बहीण काळोजी मावुश्रांना दिली होती हल्ला झाला भेटायला म्हणून शेलर मामा मध्ये गेले तर प्रेस इथे बैठल्या त्यानंतर प्रेस बिकट बैठली दोन्ही भाषांना उचलले तानाजी बालुश्री आणि सूर्यादी मालुश्रीना घेतले आणि कुडपण मध्ये आले कुडपण मध्ये थोडे वर्ष त्यांनी वास्तविक केलं तिथं थोडस शिक्षण दिलं सेलरमाने त्यांना पण अपरास्थिती अशी निर्माण झाली की प्रतापगडावरती हल्ला होईल असं सिद्ध झालं त्यांना की केव्हा नाही केव्हा तरी हल्ला होईल म्हणून कुरपण हे जवळ आहे प्रतापगडाच्या पायथ्याशी आणि मग त्याने उमरेटा उमरेट हे उमरेट गाव होत तिथे एकदम सुरक्षित राहावं हे म्हणून मामाने आपले दोन्ही भाषे घेतले आणि उमरेडला गेले तिथं पूर्णपणे शिक्षण दिलं त्यांना आणि महाराजांना त्यांनी विनंती केली की माझे दोन्ही भाषे तुम्ही सैन्यामध्ये सामील करून घ्यावं आणि सैन्यामध्ये सामील केल्याच्या नंतर दोन भाचे आणि मामा हे परंपरा आपल्या महाराष्ट्राची सेवा करीत होते किंवा महाराजांच्या बरोबर अगदी निर्माणे आणि इच्छेने वागत होते तरी त्याने ज्या वेळेला घेतला कोंढाणा घेतला कोंढाऱ्यावरती स्वारी केली आपले तानाजी मालूस त्यावेळेला शेलार मामा सांगायचे होते शेलार मामाने ज्या वेळेला तानाजी मालुसरे पडले त्यावेळेला उदय बांडूला पडलेल्या मुर्त्याला लाच मारली आणि शेलर मामा त्यांना एकदम चीड आली शेलार मामाने उदय बानूला हत्यावर मारलेला आहे वाघ जसा जनावरांचा नर्ना पडतो तसा मामाने उदय बनूच आपल्या तोंडाने आपल्या दाताने नर्डा फोडून उदय बनवला तिथं मारला आणि हा शिवगड महाराजाने किंवा इतर सैन्याने जे गेले होते त्याने ताब्यात घेतला त्याच पंडण्याचं नाव शेला शिवगडा आपल्या शिवगड पंढर शिवाय गड आला पण शिहळ गेला हे नाव पोसून पडलं नाही त्याचं नाव होतं कोणाने आणि ही परंपरा आतापर्यंत ही तेरावी पिढी आमची आणि पंधरावी पिढी चालू आहे हे जन्मोत्सव गाव सोलर मामांचं हे सिद्ध प्रसिद्ध आहे इतिहासाला धरून आहे आणि सेलर वर्षी ही परंपरा रायगड रायगड पारगड सोलापूर ह्या बऱ्याच ठिकाणी आमचे शेलार पिढी ओळख वाढत गेलेले आणि ही परंपरा आमच्या आतापर्यंत चालत आलेली आहे असा ह्या इतिहास सेलार मामांचा आतापर्यंत आहे ही सेलार मामांची समसेर इला संसर म्हणतात दाण पट्टा तुकडे होऊन गेले ढाल तुकडे होऊन गेलेत हा बिचवा न दिसणारा हातार आहे त्याला कटआउट म्हणायचे पण आता त्याला बिचवाही म्हणतात आणि कटआउटही म्हणतात ही तलवार ती तलवार आम्ही एक समजा फिरणारे मुलांना लावली म्हणून आम्ही मूळ दाबलेले ही तलवार दहावी मिली जे काय होतात त्या झोपून गेल्यात आणि सर्व होऊन गेले आणि हे चुकून कुठे राहिले सेलार मामांच्या जुने घरामध्ये ते आतापर्यंत आम्ही परंपरा ते साधन केलेली आहे आणि त्याला आतापर्यंत जतन करीत आलेला ही जे काय आम्ही उभे सर्व मंडळ आहेत ही सेलार मामांची समाधी